सस्नेह नमस्कार, सस्नेह नमस्कार, सस्नेह नमस्कार. सर्व काव्यरसिकांना मी शंकर नागनाथ कांबळे माझ्या ध्यास नाविन्याचा या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व रसिकजनांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. आज मी आपणासमोर प्रस्तुत करत आहे माझी एक स्वरचना. माझ्या कवितेचं शीर्षक आहे विखुरलेले मोती. विखुरलेल्या अस्तित्वाचे जुनेच मोती माळले मी. विखुरलेल्या अस्तित्वाचे जुनेच मोती माळले मी. उत्तर होते माहीत तरीही प्रश्नांना त्या टाळले मी. चेहऱ्यावरती पोतलेल्या रंगछटांची धुंदी हटली. चेहऱ्यावरती पोतलेल्या रंगछटांची धुंदी हटली. फुंकर घालून खोल तळाला पुन्हा एकदा चाळले मी. वाळविणे पुरते आता झाड जुने पोखरले आहे. वाळविणे पुरते आता झाड जुने पोखरले आहे. आटोपताना आज पसारा पान कोवळे गाळले मी. गुलाम झाला अंधाराचा उजेड सोबत असताही. गुलाम झाला अंधाराचा उजेड सोबत असताही. परीघ आखला जाणीवांचा सूत्र शेवटी पाळले मी. प्रतिमांचे जणू बिंब उमटले कल्पनेच्या आरशावर. प्रतिमांचे जणू बिंब उमटले कल्पनेच्या आरशावर. देखण्या चित्रात भरण्या रंग सारे जाळले मी. शब्द तोकडे कसे साठवू, शब्द तोकडे कसे साठवू शिंपल्यात तळहाती इवल्या. शब्द तोकडे कसे साठवू शिंपल्यात तळहाती इवल्या. आवर्तन हे युगायुगांचे पुन्हा नव्याने घोळले मी. उत्तर होते माहीत तरीही प्रश्नांना त्या टाळले मी. विखुरलेल्या अस्तित्वाचे जुनेच मोती माळले मी. जुनेच मोती माळले मी. कविता आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मी शंकर नागनाथ कांबळे आपणा सर्वांची रजा घेतोय. धन्यवाद.